आज सकाळी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा यांचं दुःखद निधन झालं. टीव्हीवर बातमी पाहिल्यानंतर एक संपूर्ण महाराष्ट्रावर दुःखद आघात त्या ठिकाणी झालेला आहे. त्यांच्या निधनानं संपूर्ण महाराष्ट्रावर एक तो शोककळा आलेली आहे. खरं म्हणजे हे असं वाटत ही बातमी खोटी निघावी, कारण सुरुवातीला अपघात झाला एवढंच टीव्हीवर येत होतं, पण एक आशा होती की ही बातमी खोटी निघेल, परंतु काळाने मोठा आघात आपल्यावर केलेला आहे. माझा प्रत्यक्ष दादांशी संबंध गेल्या 8-10 महिन्यांचाच आहे, परंतु एक आदर्श व्यक्तिमत्व, कार्यकर्त्याला सहकार्य करण्याची प्रबळ इच्छा, राहुरी तालुक्यावर त्यांचं विशेष प्रेम होतं, कारण त्यांचं आजोळ राहुरी तालुक्यातील देवळाली गाव आहे. ज्यावेळेस मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला त्यावेळेस मी मागणी दादांना केली होती की दादा, तुमचं आजोळ राहुरी तालुका आहे आणि राहुरी तालुक्यातील साखर कारखाना अडचणीत आज आहे, आपण आम्हाला सहकार्य करावं. दादांनी तत्काळ त्याला होकार दिला. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की माझे ऋणानुबंध या कारखान्याशी आहेत, कारण माझे मामा या कारखान्याचे आद्य प्रवर्तकमध्ये होते. खूप आशा राहुरी तालुक्यातील जनतेला दादांकडून होती, परंतु नियतीने मोठा आघात आपल्यावर केलेला आहे. आज राहुरी तालुक्यातील प्रत्येक व्यक्ती हळूहळू त्या ठिकाणी व्यक्त करतोय. मला आणि तनपुरे परिवाराला मोठं दुःख त्या ठिकाणी झालेलं आहे आणि पवार कुटुंबावर जो आघात झालेला आहे, आघातातून सावरण्याची परमेश्वराने त्यांना शक्ती देवो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. माननीय दादांना भावपूर्ण.